नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मोबाईल मिसींग मधील 23,40,000 रुपयांचे 150 अँड्रॉइड मोबाईल हस्तगत, सायबर शाखेची कार्यवाही. नांदेड जिल्ह्यातील सार्वजनिक ठिकाणाहून व बाजारातून महागडे मोबाईल गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्याकरिता पोलीस अधीक्षक नांदेड यांनी पोलीस स्टेशन सायबर पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण यांना आदेशित केले होते. त्यानुसार सायबर सेल, स्थानिक गुन्हे शाखा व नांदेड जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे पथक तयार करून मिसिंग मोबाईलचा शोध घेण्याची मोहीम राबवण्यात आली होती. नांदेड येथील पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जिल्ह्यातील गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन नांदेड जिल्ह्यातील एकूण 150 मोबाईल किंमत 23,40,500 रुपयांचे हस्तगत केले आहेत. त्यांचे आज एकत्रितरित्या पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. शोध झालेल्या मोबाईलचे IMEI क्रमांकाची माहिती नांदेड पोलीस दलाचे नांदेड पोलीस या फेसबुक पेजवर, ट्विटरवर टाकण्यात आली आहे. त्यापैकी नागरिकांनी आपल्या हरवलेल्या मोबाईलचा IMEI क्रमांक ओळखून सायबर पोलीस स्टेशन नांदेड येथून मोबाईल घेऊन जाण्याचे आवाहन करण्यात येत आहे. सदरची कार्यवाही ही पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुरव नांदेड, डॉक्टर खंडेराय धरणे, भोकर गृह पोलीस उपअधीक्षक श्रीमती डॉक्टर अश्विनी जगताप, पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन सायबर पोलीस उपनिरीक्षक SB Chavan, police अंमलदार सुरेश वाघमारे, राजेंद्र सिटीकर, दीपक ओढणे, दावीद पिडगे, मोहम्मद आसिफ, विलास राठोड, काशीनाथ कारखेडे, अशोक जयस्वाल, मोहन स्वामी, दीपक शेवाळे, राज यन्नावार, व्यंकटेश सांगळे, दीपक राठोड यांनी पार पाडले. पोलीस अधीक्षक नांदेड यांनी CEIR पोर्टलवर आपले गहाळ झालेल्या मोबाईलची माहिती अपलोड करण्याचे आवाहन केले आहे. सदर कामगिरीबाबत पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सर्व पथकाचे अभिनंदन केले आहे.
नमस्कार, मी दर्शना जैन, राहणार नांदेड वझिराबाद. माझा जवळपास 1.5 वर्षापूर्वी मोबाईल चोरीला गेला होता, गाडीवरनं चोरीला गेला होता आणि तो आज मला 1.5 वर्षानंतर नवरात्रीच्या सुरुवातीच्या पहिल्या दिवशी भेटतोय, त्याचा मला खूप आनंद आहे. आणि या आनंदाचं आणि ह्या सक्सेसचं श्रेय जातं नांदेडचे सर्व क्राईम ब्रांच जी आहे त्यांना माझे मनापासून आभार आहे आणि सर्व पोलीस निरीक्षक आणि ज्यांनी याच्यामध्ये पूर्णतः मनाने प्रयत्न करून हा मोबाईल मला मिळवून दिलाय त्यांचे खूप खूप धन्यवाद.
माझं नाव ओमकार सचिन नाशेटवार आहे. माझं जुन्या बसस्टँड ते नवीन बसस्टँडचा प्रवास दरम्यान मोबाईल हरवला होता. मी देगलूर येथे कंप्लेंट केलो होतो, तर आज माझा मोबाईल मला सापडला आहे. धन्यवाद.
मी माधव भोजराम शिरगिरे, विष्णुपूर येथील रहिवासी आहे. माझा फोन विष्णुपूर येथे गहाळ झाला होता, तर मी तक्रार दिली होती नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनला. तरी नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनने माझा फोन सापडून परत दिल्याबद्दल नांदेड पोलिसांना माझा धन्यवाद.
माझं नाव अनिल माधवराव कल्याणकर. मी राहणार पिंपळगाव महादेव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून माझा मोबाईल शिवाजीनगरला येथे स्टेशनला जाते वेळेस चोरी गेला.
आणि नंतर मी तक्रार केली वजिराबाद पोलीस स्टेशनला. आज मला माझा मोबाईल परत मिळाला. नांदेड पोलीस मी आभारी आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.